तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे स्पोर्ट्स विथ मिस्टर जय या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करतोय जिचं नाव आहे कायम आठवणीत. या सिरीजमध्ये मित्रांनो आपण जुना काळाच्या नंदींनी गाजवला त्या नंदींच्या आठवणींना थोडक्यात उजाळा देणार आहे. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आजची गोष्ट आहे तानाजप्पा पाटील जिंतीकर यांच्या सोन्याची, म्हणजेच आपल्या लाडक्या जिंतीच्या सोन्याची. मित्रांनो, आपण या सोन्याची खरेदी ओझर्डे गावच्या दादासू पाटलांकडून एकोणीसशे त्र्याण्णव साली त्या काळच्या त्रेचाळीस हजार रुपयांना केली होती बरं का. मित्रांनो, जेव्हा सोन्याला घेतला तेव्हा तो आदत होता, पण आदत असताना त्याचा बांधा मजबूत होता. सोन्याचं ते मजबूत रुपडं एखाद्या पैलवानाला पण लाजवेल असं होतं बरं का. जेव्हा सोन्या घेतला तेव्हा तो दोन तीन नंबर मध्ये पळत होता, पण आप्पांकडे आला आणि आप्पांच्या दांडग्या अनुभवाने जणू सोन्याला पंखच फुटले. जेव्हा सोन्या पळायचा तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणायचे, आप्पा तुमचा सोन्या पळत नाही हो, बुरकन उडूनच जातोय बघा. मित्रांनो, सुरुवातीला आप्पांनी सोन्याला घरच्याच साजत पळवला. त्यातला गाजलेला जोड म्हणजे आप्पांचा सुंदर आणि सोन्या. त्यानंतर मात्र मित्रांनो सोन्याचा पळ वाढला आणि आप्पांनी त्याला एक ना एक मातब्बर बैलावर पळवायला सुरुवात केली. त्यात प्रामुख्याने पुसेगावकरांचा सुंदर असेल, माळशेजकरांचा परदान असेल, जेपीबाबांचा पाखरे असेल आणि बाजा या बैलांचा समावेश होतो. पण मित्रांनो, आप्पांनी कधी भेदभाव केला नाही. आप्पांनी सोन्याला गरिबाच्या बैलात पण भरपूर पळवला. सोन्याच्या गाडीवर बसण्याचं भाग्य मित्रांनो काही ठराविक ड्रायव्हरांनाच मिळालं. त्यात आपल्या मोठ्या लक्षाचे मालक उत्तमभाऊ वाटेगावकर असतील, सांबा ड्रायव्हर असतील, विलास ड्रायव्हर असतील आणि आपल्या शिरसवस्तीचे बबन ड्रायव्हर असतील. मित्रांनो, सोन्याने फक्त घाटच नाही गाजवला तर मुंबईच्या बिनजोड पण दानाने सोडल्या. मित्रांनो, सोन्याचा दरारा एवढा होता की सोन्या मैदानात आला म्हटलं की लोक गाड्यात झोपत नव्हते. इतकंच काय तर बिनजोडला लोक नाव पण देत नसायचे. काही वेळा तर मित्रांनो आयोजकांनाच विनंती करायला लागायची की आप्पा तुमचा बैल घरी घेऊन जा, नाही तर आमचा अड्डा होणारच नाही. याच पळाच्या जोरावर मित्रांनो सोन्यानं पुसेगावचं मानाचं मैदान पाच वेळा, कोरेगावचं तीन वेळा, तर कोळ्याचं मैदान सलग तीन वेळा मारलं. त्यात कोळ्याच्या मैदानात सोन्या सात वर्ष सलग गुलालात राहिला. त्याचबरोबर मित्रांनो नागठाण्याचं मानाचं मैदान दोन वेळा, शिवणीचं दोन वेळा आणि कडेगावचं मैदान एक वेळा मारण्याचा मान सोन्याला मिळाला. यात्रेची छोटी मोठी मैदानं मिळून तब्बल हजारपेक्षा जास्त गुलाल घेण्याचं भाग्य या सोन्याला लाभलं. त्यामध्ये दीडशे पेक्षा जास्त डाली असतील, लाखो रुपयांचे रोख बक्षिसे असतील, सोन्याच्या चैनी असतील आणि चार टीव्हींचा देखील यामध्ये समावेश होतो. सोन्याच्या पराक्रमाबद्दल सांगायचं म्हटलं मित्रांनो तर या पठ्ठ्याच्या नावावर सलग चार दिवस पळून एक नंबर करण्याचा विक्रम तर आहेच, पण राजापूरच्या मैदानात मित्रांनो या सोन्यानी एकाच दिवसात दोन वेळा एक नंबर करण्याचा पराक्रम देखील करून ठेवला. मित्रांनो, जेव्हा सोन्या पळायचा तेव्हा शेजारची जमीन हादरायची असं लोक म्हणतात. दोन हजार साली या पठ्ठ्यानं पुसेगावचं मैदान मारलं आणि पुसेगावच्या यात्रा कमिटीने त्याचा जंगी सत्कार केला. मित्रांनो, सोन्या सलग अकरा वर्ष गुलालात पळत होता. आत्ताचा कोणता बैल असा पराक्रम करेल, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आपला जो जयेश पाटील यांचा सोनार पाण्याचा सोन्या आहे त्याचं नाव देखील याच बैलावरून ठेवण्यात आलं बरं का मित्रांनो. म्हणूनच का काय जयेश पाटील आज पण या सोन्याला आपल्या देवाऱ्यात देवासारखं पुजतात. अखेर तेरा वर्ष पळवल्यानंतर आप्पांनी सोन्याला थांबवायचा निर्णय घेतला. पण आज पण जेव्हा सोन्याचा विषय निघतो तेव्हा आप्पांच्या आणि त्याच्या चाहत्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. अशा या अस्सल चोवीस कॅरेट सोन्याला आमच्या टीमचा मानाचा मुजरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या नंदीवर पाहायला आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.